नमो करणार आता आम्ही तुला. चांगला आशीर्वाद दे हा.
नमस्ते लक्ष्मी नमोस्तुते.
तर आता आपण इथं थोडी रांगोळी काढून घेऊया दरवाजात. निहारिका पण आहे आमची, इथे मदत करते. नमस्कार मित्रांनो, मी Amey Pednekar तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर आता Diwali सुरू आहे. सगळ्यात अगोदर तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. ही Diwali तुम्हा सर्वांना सुखशांती, समाधानाची, भरभराटीची जावो हीच गणपती चरणी आपण प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर खरं तर आहे आज Lakshmi Poojan आणि आमचं हे Dombivali मधील पहिली Diwali आहे. तर आम्ही पण आता लक्ष्मीपूजनाची तयारी करतो आहे. तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. जर आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. अरे बघा, इथे लक्ष्मीपूजनाची तयारी चालू आहे. तेजल इथे तयारी करते आहे आणि ते आमची निहारिका पण तिला मदत करते. तिने खूप मोठा पराक्रम केला आहे. सांगतो तुम्हाला नंतर काय झालं आहे ते तिच्याबरोबर. राहणार बाय, थांब जरा, ते ठेवणार मम्मा बरोबर.
बस.
तर इथे आपली रांगोळी पण पूर्ण झाली आहे. कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.
तर इथे आपली आता पूजेची तयारी चालू आहे. सगळं मांडून आणि झालं आहे आणि आता आपण पूजा करायला सुरुवात करू.
महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
मोरया.
योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
हळद कुंकू आणा. एक लाव आणि काय करायचं, तांदूळ टाकायचे.
स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
कोण आहे तिथे? गणपती बाप्पा. थोडंसंच टाक, तांदूळ टाक. तो कसं लावणार पण तुझा हात नाही पडू थोडंसंच लावा. हे बघ, हे छोटे आहेत ना, हे बघ, हे गणपती बाप्पा आहेत.
पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
सुपारी आहे ना, सुपारी. हा, काय पाणी असं असं हाताने हात
श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
तिचा हात जात नाही ना. हा बस, काय नाही. ये ये. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. मातुलिंग गदा खेटक रवी किरणी, झळके हाटक वाटी पीयूष रस पाणी, माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी.
तर आता आमची लक्ष्मी आमच्या घरात येत आहे. निहारिका चिमुकल्या पावलांनी आमच्या घरात लक्ष्मी येते आहे.
बाई, हा पाहिले पाहिजे
उजवा पाय ठेवा बाय पुढे, पकडा तिला, पाय सरकेल. आधीच पडली आहे. वा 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 वा.
हा ये.
बाप्पाच्या इथे जा.
नमो कर बाप्पाला पहिले. नीट कर.
बोला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
चला.
हळूहळू ये हा. हे बघा आमची लक्ष्मीची पावलं आलेली आहेत. लक्ष्मी आलेली आहे आमच्या घरात.
राऊंड मारून ये आतमध्ये.
काय करते बाय मम्मा? पूजा करते ना? तिला चॉकलेट हवं झालंय. तिला बाकी काय विचारलं तर नको बोलली, चॉकलेट पाहिजे म्हणून आता आम्ही तिला चॉकलेट देतोय.
महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
नीट बस. नमो करणार आता आम्ही तुला. चांगला आशीर्वाद दे हा.
नमस्ते लक्ष्मी नमोऽस्तु ते.
आता निहारिकाने काय पराक्रम केलाय ते मी तुम्हाला सांगतो. मग असे सांगायचं होतं ते. इथे उभी राहिली, तिला सांगतो इथे उभी राहू नको किंवा बसू नकोस, तरी सारखी तिथे बसत असते. आणि त्या दिवशी इथून पाय सरकला आणि खाली पडली. हसू नकोस. हे बघा, प्लॅस्टर घातलाय हाताला. 3 वीक्स प्लॅस्टर ठेवायचं आहे. आजच 1 वीक कंप्लीट झाला आणि अजून 2 वीक कंप्लीट व्हायचे आहेत अजून. आता बघूया. तरी खूप सहन केलं तिने त्या मनाने. थोडं ते इचिंग आणि होतं, त्याच्यामुळे सारखं बोलत असते हात दुखतोय किंवा हे होतोय.
देवी नानालङ्कारभूषिते जगन्महालक्ष्मी नमोऽस्तु ते. महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं प्राप्नोति सर्वदा. एककाले पठेन्नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी भवे नित्यं प्रसन्नो वरदा शुभा. नमोऽस्तु ते. सर्वज्ञे सर्वबलदे सर्वदुष्टभयङ्करे सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. आद्यन्तरहिते देवी.
तर इथे एकतर Diwali सुरू आहे आणि बाहेर एवढा जोरात पाऊस पडतोय तर बाहेर फटाके फोडायला पण जायला भेटत नाही. तर इथे निहारिका आमची गॅलरीत उभं राहूनच फटाके फोडते. तिला पाऊस चक्र फोडायचं होतं पण काय खाली जाऊन फोडता येत नाही, तर इथेच फुलभाज्या फोडते. बोल बोल, दिन दिन Diwali, हळू हा चटका लागेल.
खाली पाऊस पडतोय, भरपूर पाऊस बघा. आणि ना हळू.
गाई म्हशी
गाई म्हशी कुणाच्या.
तर आता घरी सगळी पूजा झाली आहे आणि आता आम्ही आमच्या गाडीची पूजा करायला आलो आहे. निहारिका बाप्पा कर गाडीला, टिकीला छान छान ग, हळू हा, हात दुखेल.
हार्दिक शुभेच्छा सगळ्यांच्या.
सगळ्यांना कसल्या हार्दिक शुभेच्छा बोल, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा बोल.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा असं बोलतात.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि अजून पण ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.